ई पीक पाहणी आपण आपल्या मोबाईलवरती करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी कशी करायची याची प्रोसेस पूर्णपणे या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत सर्वांनी हा व्हिडिओ बघावा. आणि ई पीक पाहणी असं सर्च करत आहे, तेथे सर्च केल्यानंतर ई पीक पाहणी ही ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहे आणि ॲप डाउनलोड करून घेतल्यानंतर ॲप अशी ओपन करायचे आहे. ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला समोर हे परमिशन मागेल, आपल्याला हे सर्व परमिशन यांना द्यायचे आहे. परमिशन दिल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईड स्क्रोल करायचं आहे, जेणेकरून आपण बघू शकता लेफ्ट साईड स्क्रोल केल्यानंतर महसूल विभाग हे आपल्याला प्रथम दिसून येईल. यामध्ये त्याच्या खाली बॉक्समध्ये निवडा हा ऑप्शन आपल्याला यामध्ये दिसेल. तसेच यामध्ये आपण खाली बघू शकता की ह्याचा कालावधी किती आहे. रब्बी हंगामाचा कालावधी आहे एक डिसेंबर दोन हजार पा चोवीसपासून ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला इथं कालावधी दिसत आहे. त्यानंतर आपल्याला इथं महसूल विभाग निवडायचा आहे. महसूल विभाग जो आपला आहे तो यामध्ये आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर ह्या पुढील बाणावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला असे दोन ऑप्शन दिसून येतात, शेतकरी म्हणून लॉग इन करा आणि इतर ल असे लॉग इन करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही अडचण येत असेल तर ई पीक पाहणी हेल्पलाईन क्रमांक आपल्याला खाली दिलेला आहे, त्यांच्यावरती आपण कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. त्यानंतर इथं शेतकरी म्हणून लॉग इन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये आपला मोबाईल नंबर यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर ॲड केल्यानंतर पुढे जावा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला हा असा एक विभाग दिसेल, यामध्ये आपल्याला पूर्णपणे माहिती भरायची आहे. विभाग आपण इथं निवडला आहे आपला, तर त्यानंतर यामध्ये आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपला यामध्ये शेवटला तालुका ऑप्शन निवडायचा आहे आणि तालुका ऑप्शन निवडल्यानंतर लास्टला आपल्याला गावाचा ऑप्शन येईल. या ठिकाणी आपले गाव यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर पुढे जावा या ऑप्शनवरती किंवा ह्या बाणावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे पूर्ण माहिती भरायची आहे. पहिले नाव, मधले नाव, आडनाव किंवा खाते क्रमांक आपण कोणतेही टाकू शकता किंवा गट क्रमांकानुसार आपण यापैकी कोणतीही माहिती भरू शकता. यामध्ये आपण पहिल्या नावापासून आपली माहिती शोधू शकता किंवा मधले नाव किंवा आडनाव किंवा खाते क्रमांक किंवा गट क्रमांक या याद्वारे आपण इथे माहिती शोधू शकता. इथे मी आडनावानुसार शोधत आहे. तर आडनाव टाकल्यानंतर शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काही माहिती चुकली असेल तर आपल्याला इथं माहिती चुकली असं सांगत आहे. इथं आपल्याला आडनावावरती क्लिक करायचं आहे आणि इथं आपले आडनाव टाकायचे आहे आणि शोधा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शोधा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली खातेदाराची खातेदार निवडा हा ऑप्शन येईल. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बऱ्याच ठिकाणी आपल्याला इथे नावे दिसून येतात, जे ज्यामधील आपले नाव आहे ते शोधायचे आहे आणि आपल्या नावापुढे क्लिक करायचं आहे आणि पुढे जावा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपले खाते नंबर क्रमांक दिसेल. खाते क्रमांक दिसल्यानंतर आपल्याला पुढे जावा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पुढे जावा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण इथे पुढे जायचं आहे. इथे दिलेली काही सूचना असेल तर आपण वाचू शकता. आपली नोंदणी खालील मोबाईल क्रमांकावरती करण्यात येत आहे, जो की आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे. आपणाला मोबाईल क्रमांक बदलायचा असल्यास मोबाईल क्रमांक बदला हे बटन दाबावे, अन्यथा पुढे पुढे जाण्यास बटन दाबावे. आपण पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर काही सेकंद लोडिंग घेईल. लोडिंग गेल्यानंतर पुढील पेज आपणास दिसून येईल. यामध्ये सूचना आपणास दिसून येत आहे की तुम्ही नोंदणी अधिक झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचं आहे का? म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अगोदर नोंदणी केलेली आहे तर त्यांना असे सांगेल की तुमची नोंदणी आधीच झालेली आहे, तुम्ही अजून नोंदणी करू शकता किंवा तुम्हाला करायचे आहे का? जर अगोदर झाली असेल तर तुम्ही नाही म्हणून क्लिक करा किंवा अजून आपल्याला डबल करायचे असेल तर होय म्हणून या ऑप्शनवरती क्लिक करा. मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी होय या ऑप्शनवरती क्लिक करत आहे. त्यानंतर आपल्याला असा एक ऑप्शन दिसेल ज्यामध्ये ज्यामध्ये आपल्याला खातेदाराचे नाव निवडत आहे. खातेदाराच्या नावावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली आपले नाव दिसेल, त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला हा एक ऑप्शन दिसेल. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी यामध्ये टाकायचा आहे आणि पुढील बाणावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर लोडिंग येईल आणि यामध्ये कृपया योग्य ओ टी पी एंटर करा. जर आपला ओ टी पी चुकला असेल तर आपल्याला योग्य ओ टी पी एंटर करा असा ऑप्शन येईल. आपण एकदा डबल एकदा ओ टी पी ओपन करूया आणि टाकूया. योग्य ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला समोर हा असा डॅशबोर्ड दिसेल, ज्यामध्ये कायम पडीक चालू नोंदणी, पीक माहिती नोंदणी, बांधावरील झाडांची नोंदणी, अपलोड आणि पीक माहिती मिळवा आणि खातेदारांची पीक पाहणी असे आपल्याला यामध्ये सहा ऑप्शन दिसतील. यामध्ये आपल्याला पीक पाहणी नोंदवायची आहे, त्यामुळे आपल्याला पीक पाहणी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पीक पाहणी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर लोडिंग येईल. लोडिंग घेतल्यानंतर आपल्याला एक इन्फॉर्मेशन दिसेल की खाते क्रमांक आपल्याला जी इथं पूर्णपणे माहिती दिलेली आहे शेतकरी मित्रांनो, ती आपल्याला यामध्ये भरून घ्यायची आहे.
यामध्ये आपल्याला खाते क्रमांक निवडायचा आहे. आपण आपला जो खाते क्रमांक असेल तो खाली दाखवेल, तो आपल्याला एक सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला गट क्रमांक निवडायचा आहे. गट क्रमांक निवडल्यानंतर आपले एकूण क्षेत्रफळ यामध्ये दिसेल आणि क्षेत्रफळ दिसल्यानंतर इथं हंगामी पीक आपल्याला निवडायचं आहे. संपूर्ण वर्षभर आपण पीक घेता किंवा रब्बी हंगामात घेता हे आपल्याला आपल्या पिकानुसार आपल्याला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर पिकाचा वर्ग हा एक ऑप्शन आपल्याला यामध्ये दिसेल की आपण एक पीक घेता की बहुपीक घेता किंवा पॉलीहाऊस पीक घेता किंवा शेड शेड हाऊस पीक घेता, यामध्ये आपण जे कोणतेही पीक घेत आहात ते आपल्याला यामध्ये सिलेक्ट करायचं आहे आपल्या पिकाच्या माहितीनुसार. त्यानंतर इथं पिकाचा प्रकार फळबाग आहे किंवा पीक आहे आपलं, जर फळबाग असेल तर फळबाग या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पीक असेल तर पीक या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला पिकाचे नाव निवडायचं आहे. यामध्ये आपण कोणते पीक घेता हे आपल्याला यामध्ये सर्व पिकांची नावं यामध्ये आपल्याला दिसून येतात. यामध्ये आपण कोणते पीक घेता ते आपल्याला यामध्ये सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे ई पीक पाहणी नोंदणी योग्य पद्धतीने होईल. यामध्ये आपण कोणतेही आपण जे लागवड केलेले पीक आहे ते यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर खाली क्षेत्रफळ टाकायचं आहे की किती क्षेत्रफळ तुम्ही ते पीक घेतलेलं आहे. आपण यामध्ये क्षेत्रफळ टाकूया. यामध्ये जे आपण उपलब्ध क्षेत्र आहे इथं त्या क्षेत्रापैकीच इथं काही ऑप्शन आपण टाकू शकतो. या ठिकाणी मी संपूर्ण क्षेत्र टाकून घेतलेलं आहे. आता त्या क्षेत्रासाठी आपले जलसिंचनाचं साधन काय आहे, विहीर आहे, तलाव आहे, बंधारा आहे, उपसा सिंचन आहे, कालवे आहेत, कोणत्या सिंचनाद्वारे आपण पाणी देतात, नदी, नाले, शेततळे, यामध्ये आपण ज्या पद्धतीने पाणी देतो तो ऑप्शन आपल्याला यामध्ये सिलेक्ट करायचा आहे. तर हे आपण विहिरीद्वारे देतो तर विहीर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पिकाची लागवड तारीख म्हणजे पिकाची लागवड तारीख काय आहे तो ऑप्शन आपल्याला यामध्ये तुमची पिकाची तारीख तुम्ही सिलेक्ट करून ओके करू शकता. त्यानंतर पुढे जावा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मी संपूर्ण माहिती एकदा पूर्णपणे तपासून घेऊन ठीक करायचं आहे. तसेच आपला इथे एक ऑप्शन राहिलेला आहे, जो तुमचा ऑप्शन भरलेला नसेल तर तुम्ही पुढे जावा किंवा तुमची पुढील प्रोसेस होणार नाही. त्यामुळे आपला इथं ठिबक सिंचन हा ऑप्शन राहिला की तुम्ही तुषार सिंचनाने पाणी देता, अन्य प्रकाराने देता किंवा ठिबक सिंचनाने देता, तो ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती जेव्हा आपण भरली जाईल तेव्हाच आपल्याला पुढील पेजवरती जाता येईल. आता पुढे जावा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला लोडिंग होईल. एक दोन सेकंदानंतर आपल्याला पुढील इन्फॉर्मेशन भरण्यास सांगेल.
त्यानंतर जर जी पी एसचा ऑप्शन ओपन होईल, यामध्ये आपल्याला पूर्णपणे जी पी एसद्वारे आपल्या शेतीपासून किती लांब आहे हे आपल्याला दाखवले जाईल. यामध्ये आपण पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि काही अडचण असेल तर आपल्याला या ठिकाणी एक जी पी एस अचूकता व गटापासून अंतर अद्ययावत करण्यास बटन दाबा. यामध्ये आपल्यास अद्ययावत करणे हे ऑप्शन निवडायचं आहे आणि त्यानंतर पुढे जायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीपासून आपण लांब असल्यामुळे पुढे जाण्याचा ऑप्शन आपल्याला यामध्ये दिसत नाहीये. यामध्ये आपण आपल्या शेतामध्ये जाऊन ही प्रोसेस करायची आहे. शेतामध्ये गेल्यानंतर आपल्याला पुढे जाण्याचा ऑप्शन येईल आणि पुढे गेल्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा आपली एक स्टेप राहते की पुढे गेल्यानंतर आपला मोबाईल कॅमेरा चालू होईल व त्यामध्ये आपल्या पिकाचा फोटो कॅप्चर करायचा आहे व पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पूर्णपणे तुमची माहिती यामध्ये भरली जाईल व आपली पीक नोंदणी आपणास यामध्ये दिसून येईल. जर आपल्याला काही अडचण येत असेल तर तुम्ही खाली कमेंटमध्ये आपणास आम्हास सांगू शकता, त्यावरती आम्ही तुम्हाला पूर्णपणे इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करेल. अधिक माहितीसाठी नवक्रांती ॲग्रो या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब सबस्क्राईब करा व बेल आयकॉनना प्रेस करा.